पुणे महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 15 शिवसेनेचा अनुसूचित जाती महिला राखीव प्रवर्गाचा चेहरा निकिता अशोक गायकवाड यांच्याशी थेट संवाद नक्की पहा. मित्रांनो नमस्कार. आपल्याला माहीत आहे, पुणे महानगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर पुणे शहरामध्ये एकूणच सर्वच पुणे शहरामध्ये निवडणुकीच्या हालचालींना वेग आलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पुणे शहरामधला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 15 हा नव्यानंच पुणे शहरामध्ये समाविष्ट करण्यात आलेला हा भाग आहे आणि या भागामध्ये अनेक दिग्गज या भागामध्ये राहतात, वास्तव्य करतात. अनेक वर्षांपासून विविध सामाजिक चळवळीमध्ये, विविध क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं असं योगदान आहे आणि अशा अनेक योगदान असलेले चेहरे प्रभाग क्रमांक 15मध्ये एक नव्यानं पाहायला मिळत आहेत. आणि अशातच एक महत्त्वाचं नाव प्रभाग क्रमांक 15मधून समोर येत आहे, निकिता अशोक गायकवाड. निकिताताई या शिवसेनेच्या पुणे शहराच्या युवती अध्यक्ष आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगलं काम या भागामध्ये आहे आणि त्या प्रभाग क्रमांक 15मधून SC महिला युवती म्हणून इच्छुक उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की प्रभाग क्रमांक 15मध्ये आपल्याला काय समस्या दिसत आहेत, आपण त्या कशा पद्धतीनं, एकूणच या सगळ्याच विषयांवरती आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. निकिताताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, आपण गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर हाडामासाचे शिवसैनिक म्हणून आपली ओळख आहे आणि प्रभाग क्रमांक 15मधून आपण इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी समोर आला आहात. तर साधारण आपली काय होतं की अनेक जे नवीन, आता नवीनच हा प्रभाग झाल्यामुळं अनेक चेहरे ह्या प्रभागामध्ये नवीन आहेत आणि ते नव्यानं उमेदीनं मोठ्या ताकदीनं समाजामध्ये काम करत आहेत. आपण त्यापैकीच एक आहात, तर आपल्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी निकिता अशोक गायकवाड. गेले मी राजकारणामध्ये 11 ते 12 वर्ष झालं मी सक्रिय आहे. ग्राउंड लेवलपासून ते शहरापर्यंत मी सक्रिय आहे.
क्या बात.
जेव्हा माझी दहावी झाली, दहावी झाल्यानंतरनं 11वीमध्ये गेलो. दहावी झाले, दहावी ही शाळा, हां, दहावी शाळा, तिथं फक्त शाळेमध्ये कसं असं सगळ्यांना माहीत असतं तिथं, हां, सर सांगतील तसं.
सर सांगतील तसं.
अण्णासाहेब मगर कॉलेज 15 नंबरला जे आहे तिथं माझी नंबर लागला. 11वीला मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि 2011-12ला मी तिथे ॲडमिशन घेतलं आणि त्यावेळेस पहिली निवडणूक कॉलेजमधली पहिली निवडणूक.
ग्रॅज्युएशनला असताना.
11वीला असताना, हां, पहिली निवडणूक झाली जी जी आम्ही असे विद्यार्थी जाऊ जे 90s बोलतात ना त्यातले, की आमची निवडणूक ही पहिली होती. त्यानंतर ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदी आली.
बरोबर.
हां, तर त्यावेळेस मित्रपरिवार खूप मोठा होता. ती माझी एक सवयच आहे, म्हणजे सोबत कोणाला घेतलं की ते कायम मी टिकवते.
पटकन मित्र होतात.
हां, पटकन मित्र होतात, ते मी टिकवते. तर खूप मित्रपरिवार खूप मोठ्या प्रमाणात होता माझा. तर ते पाहून मला संधी मिळाली आणि मी इलेक्शन लढवलं, तर मी तिथून निवडूनही आले. म्हणजे विद्यार्थ्यांनी मला निवडूनही दिलं,
क्या बात, म्हणजे पहिला निवडणुकीचा पहिला विजय तिथे.
तिथे झाला होता.
<laughs>
<laughs> आणि मग तिथून मग मला ते संधी मिळाली राजकारणात येण्याची.
हा,
असं काही वाटलंही नव्हतं, म्हणजे माहितीही नव्हतं की राजकारणामध्ये युवती काम करतात असं माहिती. म्हणजे 16व्या वर्षात, 17व्या टीनेजर्समध्ये, हां, तेव्हा युवती असं काम करतात म्हणजे काय माहितीच नव्हतं ना.
लहान लहान वय ना. फक्त सगळ्यांच्या सोबत राहायचंय, मिळून मिसळून राहिलं पाहिजे.
हां हां, बस तेवढंच. आणि नंतर ना संधी मिळाली डायरेक्टली पुणे शहरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुप्रियाताईंकडून मला संधी मिळाली. सुप्रियाताई, वंदनताई चव्हाण आणि आपले स्थानिक लेवलचे आमदार चेतन तुपे यांच्या हस्ते मला पहिलं पद मिळालं पुणे शहर युवती सरचिटणीस. तिथून माझी सुरुवात झाली.
म्हणजे खऱ्या राजकारणाला तिथून सुरुवात म्हणायची.
तिथून सुरुवात झाली, म्हणजे 16व्या 17व्या वर्षामध्ये राजकारणाला सुरुवात झाली. त्यावेळेस रस्ता क्रॉस करायचंही माहीत नव्हतं. <laughs> तिथून हां, पण माझ्या
<laughs> म्हणजे तुमची राजकारणाची खरी सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून झाली.
हां, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून झाली.
आणि मग तुम्ही शिवसेनेमध्ये कसे आलात?
ज्यावेळेस मी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचं काम पाहिलं तेव्हा असं वाटलं की कुठेतरी महिलांना खूप मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळत आहे असं वाटलं. आणि मला पहिल्यापासून एक सवय होती की बांधिलकी कोणाची नको होती मला, म्हणजे स्वतंत्र हवं होतं कामासाठी. हां, म्हणजे मी एखादं आंदोलन घेत असेल ना, भले मी पक्षाच्या विरोधात घेईल पण मी फोन बंद करून घेईल, <laughs> हां, लढणार.
बरोबर, म्हणजे खऱ्यासाठी लढणार.
तर जेव्हा मी आपले आमच्या एकनाथभाई शिंदेंचं काम पाहिलं, साहेबांचं काम पाहिलं, मला खूप काम आवडलं ते. म्हणजे एक म्हणतात ना, आपण कोणाचं तरी फॅन बनतो, तसे मी त्यांची फॅन बनले.
बरोबर बरोबर
आणि त्यांचं ते काम, जसं की ते रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी जिथं पण काही एखादी घटनास्थळी जाऊन ते स्वतः पाहणी करतात.
बरोबर बरोबर.
अशा पण काही घटना आहेत की
म्हणजे स्वतःने संपूर्ण कार्यकर्त्यांवरती विश्वास ही नाही.
हां, अजिबात नाही. त्यांचं म्हणजे शिवसेनेचं असं काम आहे, साहेब असतील आणि ते आपण एक बोलतात ना, आपल्या मोठ्या भावाच्या पायावर पाय देत आपण येतो, तसे आमचे पुणे शहराचे
बरोबर. शहरात.
शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे आमचे मार्गदर्शक, तेही तसेच एकदम धडाडीचे कार्यकर्ते, अजिबात म्हणजे जशाच तसं आणि रोख बाय ठोक त्यांचं काम आहे. तुम्ही पाहताय पुणे शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आता काम केलं आहे, ते पाहूनच मी इकडे आले.
बरोबर.
आता आपण ताई प्रभाग क्रमांक 15मधून इच्छुक उमेदवार आहात. अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून आपण इच्छुक उमेदवार आहात. प्रभाग क्रमांक 15मध्ये निवडणूक लढत असताना कोणते विषय तुम्हाला महत्त्वाचे वाटतात किंवा कोणते विषय या प्रभागामध्ये होणं आवश्यक आहे असं वाटतंय तुम्हाला? काय प्रश्न काय दिसतात आहे? कारण आपण तर खरं तर आंदोलनामधून पुढे आलेल्या कार्यकर्ते आहात. म्हणजे अनेक आंदोलनं आपण केली आहेत, अनेक विषयांवरती आपण आंदोलनं केली आहेत, अनेक सामाजिक उपक्रम तुम्ही राबवलेले आहेत. मग हे प्रभाग क्रमांक 15मध्ये विषय कोणते कोणते वाटतात तुम्हाला की जे खूप महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला वाटतं की हे विषय प्रभागामध्ये मांडले पाहिजेत आणि हे विषय सुटले पाहिजेत?
हां, पहिला विषय मी असं मांडेल की जे वाढती गुन्हेगारी, जी गुन्हेगारी वाढती आहे ती ते छोटी मुलं आहेत, टीनेजर्समधली मुलं आहेत, 16, 17, 18, 19 वर्षांची ती मुलं आहेत जे कोयता घेऊन फिरतात, ते अन्याय अत्याचार चालू आहे जे प्रभाग क्रमांक 15मध्ये 17.5 नळी असेल, मांजरी, केशवनगर, मध्यंतरी बऱ्याचशा हां जाणीवच नाही त्यांना गुन्हा करतोय ते.
त्यांना जाणीवच नाही आपण गुन्हा करतोय,
कुठेतरी हे थांबलं पाहिजे नाही. जे पण आत्ता कोयता घेऊन दुकानांवरती वार करतात आहे त्यांचा नाही रुबाब तिथं झाला पाहिजे नाही, असं त्यांचं चालू आहे, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे नाही, चांगले झाले पाहिजे नाहीत.
त्यांच्यावर संस्कार चांगले झाले पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट जे आपली इथं ॲमनोरा असेल, मगरपट्टा असेल, म्हणजे जे ग्रीनरी नाही आहे, म्हणजे झाडांचं जंगल नसून बिल्डिंगांचं जंगल जे आता आपल्या इथे बनलं आहे, त्यांनी रोजगार तर वाढला आहे, रोजगार तर खूप दिलेला आहे बरेच लोकांचे, मगरपट्ट्याने आणि अमनोरासारख्या टाउनशिपनी लोकांचे खूप घर चालवतात ते, बरेचसे लोक तिथं कामाला जातात, महिला, पण त्यांच्यावरती तिथं होणारे अन्याय अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजे नाहीत. त्या महिला तिथं कामाला जातात ते त्यांच्या मागं कोणाचंही पाठबळ नाही आहे किंवा मोठी अशी ओळख नाही आहे.
म्हणजे एकूण सर्वसामान्य महिलांना न्याय भेटला पाहिजे, कष्टकरी महिलांना,
सर्व हां न्याय भेटला पाहिजे नाही, म्हणजे त्याच्यावर हां तिथं जाऊन त्यांच्यावरती बरेचसे आळ होतात, बऱ्याचशा काही गोष्टी चोरीच्या आळ असतील काय असतील, तर त्यांना कुठे न्याय मिळत नाही. तर तो माझ्याकडून हा बऱ्याचशा महिलांना मिळालेला पण आहे आणि त्याच्यावर मी काम पण करते आणि करत पण आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे पण आपले प्रभाग क्रमांक 15मधील मनपाच्या शाळा असतील, पुणे महानगरपालिकेच्या ज्या पण शाळा आहेत, तर त्या शाळा चांगल्या आहेत पण कुठेतरी त्या छोट्या आहेत. तर मला असं वाटतं की त्यांचं काम मोठं व्हायला पाहिजे नाही, कारण की स्थानिक लेवलचे जे पण आपल्या गोरगरीब गरजू जे पण गोरगरीब आहेत ते सामान्यांची मुलं तिथं शिकतात ते आणि हां साधारण तिथं मिळालं पाहिजे.
सामान्यांची मुलं तिथे शिकतात, त्यांना दर्जेदार शिक्षण साधारण.
ती शाळा जी आत्ता काही काही ठिकाणी 5वीपर्यंत आहे, काही ठिकाणी 7वीपर्यंत आहे, त्यानंतरनं त्यांना तिथून काढून कुठेतरी सिटीत जावं लागतं.
बरोबर.
तर ती शाळा ही 10वीपर्यंत व्हायला हवी आणि तिथं मी काम करते आहे की ती शाळा 10वीपर्यंत व्हायला हवी.
ताई, मला सांगा तुम्ही प्रभाग क्रमांक 15मधून शिवसेनेकडून आपण इच्छुक उमेदवार आहात, तर साधारण काय वाटतं आपल्याला, आपल्या या कामाची दखल घेऊन आपल्याला वाटतं की शिवसेना निश्चितपणे आपला विचार करेल?
हां, मला असं वाटतं की नक्कीच माझ्या कामाची दखल घेतली जाईल, कारण की पुणे शहर युवती अध्यक्ष म्हणून मी काम करते. बऱ्याचशा महिलांना न्याय मिळवून द्यायचं मी काम केलं आहे आणि मी काम करते आणि मी ग्राउंड लेवलला उतरून काम करते. जरी मी शहरावर असले तरी मी ग्राउंड लेवलला उतरून महिलांसोबत मांडीला मांडी लावून बसून मी काम करते. त्यामुळं नक्कीच. पण माझं काम दिसतं आहे, मी काम करते आणि मी म्हणजे कामातनंच मला शब्द अजून काय मिळालेला नाही आहे, पण मला असं वाटतं माझं काम बघूनच उमेदवारी मिळावी मला.
निश्चितपणे ताई, या निमित्तानं आम्ही तुम्हाला एवढ्या शुभेच्छा देतो की शिवसेना पक्षाकडून तुम्हाला प्रभाग क्रमांक 15मधून अनुसूचित जाती महिला राखीवचं तिकीट आपल्यालाच भेटावं आणि आपण निश्चितपणे या प्रभागातून निवडूनही याव्यात अशा अशा प्रकारच्या शुभेच्छा आम्ही तुम्हाला देतो. आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.